मित्रांनो हा आहे लसण आणि लसण लागवड करताना मित्रांनो आपण अशी लसण लागवड केलेली आहे, बघू शकता तुम्ही. बारा पद्धतीने आपण अशा लसण लावलेला आहे. तरी तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो लसण कसा लावायचा तो. मित्रांनो आपण लावलेला आहे हा लसण, या प्रकारे असा लसण लावला जातो, बघू शकता तुम्ही. असा घेऊन असा असा लावायचा मित्रांनो रांगेने. असा आपण करत करत मित्रांनो एवढा सहा ते सात बारी आता लावले आहे, बघू शकता तुम्ही. हे आपण लावलेलं आहे मित्रांनो लसण या पद्धतीने लावायचा, एका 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 रांगीने मित्रांनो असा. मित्रांनो या प्रकारे प्रकारे लसण लावण्याची पद्धत केली जाते आमच्याकडे, बघू शकता तुम्ही. या प्रकारे असा लसण लावला जातो मित्रांनो. एका समान रेषेमध्ये मित्रांनो लसण लावायची पद्धत मित्रांनो बघू शकता तुम्ही. या प्रकारे लसण लावला जातो, म्हणजे बाऱ्यामध्ये मित्रांनो शे असा हाताने लावला जातो लागवड, बघू शकता तुम्ही. पहिले मित्रांनो असे बारे करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये असा एका रेषेने हा लसण लावून घ्यायचा मित्रांनो. लसण लागवड मित्रांनो या प्रकारे केली जाते बारे पद्धतीमध्ये, बघू शकता तुम्ही. एक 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 अशी रांग बारी पद्धतीमध्ये आपण असा लसण लावलेला आहे मित्रांनो, सहा ते सात बारे बघू शकता तुम्ही. सर्व लसण लावलेला आहे मित्रांनो, हा सहा ते सात बारे आहे. बघू शकता तुम्ही.
लसण कसा पेरायचा तर लसण असा पेरायचा मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपण असा लसण लावलेला आहे.
बारी पद्धतीने मित्रांनो जर तुम्हाला लसण लावायचा असता तर चार पद्धतीने चार बोटं बघू शकता तुम्ही, एका लसणाच्या ह्याच्यामध्ये चार बोटं अंतर ठेवायचा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. प्रत्येक याच्यामध्ये चार बोटं या टाईपमध्ये मित्रांनो जर लसण लागवड तुम्हाला करायची असेल अशा रेषा पद्धतीने मित्रांनो लसण लावायचा. लसण लागवड मित्रांनो या प्रकारे केलेली आहे आपण आणि त्यामध्ये आता पाणी सोडणार आहोत आपण उद्या. तर पहिले मित्रांनो वाफे केल्यावर त्याच्यामध्ये पाणी सोडायचं, पाणी सोडल्यावर मित्रांनो त्याच्यामध्ये लसण टोचून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये चार बोटाचे अंतर राहिले पाहिजे आणि प्रत्येक रेषेमध्ये समजा पाच या टाईपमध्ये अंतर बघू शकता तुम्ही, चार चार आणि असे सहा बोटे असे अंतर राहिले पाहिजे मित्रांनो. आणि सरळ एका रांगेमध्ये असा बघू शकता तुम्ही आपण पूर्ण लसण लावलेलं आहे, बघू शकता. आणि तिथपर्यंत सर्व एका आणि एका रांगेमध्ये एक एक मापू शकतो आपण सर्व एक पद्धतीने.
तसेच मित्रांनो याचे कारण असे आहे की मित्रांनो हे जे दिसू राहिले तुम्हाला याच्यामध्ये जो अंतर आहे तो अंतर जास्त जोड होता कामा नये आणि जास्त दूर पण होता कामा नये, कारण गाठा जो मित्रांनो आपण असा होतो त्याची साईज हे झाल्यानंतर
तो एकमेकांना चिटकतो, त्याच्या मुळ्या फैलत नाही आणि त्याच्यामुळे ते एकामेकात गाठे लहान राहतात. त्याच्यामुळे मित्रांनो
हे चार बोटाचे अंतर ठेवणे गरजेचे आहे, कारण एकामेकामध्ये त्यांची हे होऊ नये.
आणि त्याच्यानंतर एका रेषेमध्ये लावल्याने मित्रांनो आपण त्याच्यामध्ये खुरप खुरपणी पण करू शकतो. खुरपणी म्हणजे त्याच्यात गवत झाले तर गवत आपण त्याच्यामध्ये फिरू शकतो मित्रांनो अशा वेगवेगळ्या पद्धतीने.
तसेच याच्यामध्ये समजा आता हे ला लागवण आपण केलेली आहे तर याला म्हणतात मित्रांनो
लसण लागवड पद्धत बारे वाफे. तर मित्रांनो तुम्हाला जर लसण लावायचा असेल तर या पद्धतीने तुम्ही लसण लागवड करू शकतात. बघून घ्या मित्रांनो तुम्ही, आपण पूर्ण बारा पद्धतीने लसण पेरलेलं आहे. तर लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. अशाच माहितीसाठी Mr Bhola या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री महाकाल.